कॉलनीचा चेहरामोहरा बदलला. करन कराळे, अनिल मोहिते यांच्या उपस्थितीत रस्ता उद्घाटन. कॉलनीतील खड्डे, चिखल आणि धुळीचा त्रास संपला. बडोदा बँक कॉलनी ते बिपाशा अपार्टमेंट, गुलमोहर रोड या महत्त्वाच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण काम पूर्ण झाले असून उद्घाटन भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला बाबासाहेब वाकळे, शिवाजी कराळे, माजी नगरसेवक मनोज दुल्लम, तायगा शिंदे, उदय कराळे, करण कराळे, रामदास आंधळे, पुष्कर कुलकर्णी, बाळासाहेब गायकवाड, नितीन शेलार, प्रिया जानवे, विलास ताठे, संपत नलावडे, सतीश शिंदे, संतोष धोंगडे, शैलेश राजगुरू, मन्नुशेठ गाबरा, कांबळे भाटे यासह मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण प्रकल्पात करण कराळे हे प्रमुख पुढाकार घेणारे राहिले. त्यांनी सांगितले, हा रस्ता फक्त मार्ग नाही तर संपूर्ण कॉलनीच्या सुरक्षिततेचा आणि विकासाचा नवा अध्याय आहे. कॉन्क्रीट रस्ता झाल्यानं मुलं, महिला, वाहनधारक सर्वांसाठी वाहतूक सुकर झाली असून पावसाळ्यातील त्रास कायमचा कमी होणार आहे. नागरिकांनी समाधान व्यक्त करत हा बदल खऱ्या अर्थानं विकासाचं पाऊल असल्याचं सांगितलं.
जनता पार्टीचा मतदार आहे हे ख नक्की आहे, परंतु त्याला आम्हीही जबाबदार आहोत, कारण आम्ही काम केलं पाहिजे. तुम्ही वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभं राहता. पुढच्या काळातही हा जरी प्रभाग क्रमांक तीन झाला असला तरी बाबासाहेब असतील, करण असेल, ही मंडळी तुमची जबाबदारी कधीच झटकणार नाहीत. आणि आम्ही पण अहिल्यानगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टी म्हणून कुठलं कुठलंही छोटं काम जरी असेल तरी त्या कामाला आमच्या दृष्टीने प्रायोरिटी असेल. कारण मला एक गोष्ट यात आनंदाची वाटते की पहिलंच काम करत असताना एवढं नेटाने लढावं लागलं तर तुझी सगळी परीक्षा तू पास झालाय. आता इथून पुढच्या काळात मला नाही वाटत फारशा अडचणी येतील. साहेबांनी जसं सांगितलं की फाईल मिस झाली होती आणि मग ते सगळा गोंधळ आणि मग प्रशासकीय लाल फितीचा जो कारभार असतो याचा अनुभव तुला पहिल्यांदाच आलाय आणि त्यामुळं पुढच्या काळात नगरसेवक म्हणून काम करत असताना ही एक चांगला प्रयोग किंवा एक चांगली शाळा तुझी झालेली आहे आणि मला नक्की खात्री आहे की ही सगळी मंडळी पुढच्या काळातही आपल्या सेवेशी तत्पर राहतील आणि आम्ही सगळे अहिल्यानगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टी म्हणून तुमच्या सोबत राहू आणि पुढच्या काळातही या भागात जी जी काही कामं असतील त्याची जबाबदारी आमची असेल असं मी भारतीय जनता पार्टी म्हणून आपल्याला आश्वस्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या कामासाठी ज्यांचं मोठं योगदान लाभलं अशा माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांचा उद्या वाढदिवस आहे, त्या निमित्तानंही आपण त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊ. आणि पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे नेहमी या शहराच्या प्रश्नासाठी अतिशय जागरूक आहेत. साहेब, आम्ही कुणीही फारशी पाठपुरावा न करता, मागणी न करता पालकमंत्री महोदयांनी त्यांच्याकडे जलसंपदा खातं आहे आणि जलसंपदा खात्याच्या माध्यमातून नदीजोड प्रकल्प जो महाराष्ट्रात सुरू झाला आहे त्याचेही ते प्रमुख आहेत. त्याचं ऑफिस, पहिलं कार्यालय नाशिकला मागच्या चार महिन्यापूर्वी साहेबांनी सुरू केलं आणि वैतरणाचं पाणी गोदावरी खोऱ्यात वळवायचं हा जो नदीजोड प्रकल्प आहे त्यात त्यांनी पंधरा टी एम सी पाणी मुळा डॅममध्ये आपल्या वळवलंय. पुढच्या काळात मुळा धरणाची उंची वाढवणं आणि त्या माध्यमातून अहिल्यानगर शहराला वाढत्या औद्योगिक गरजा, नागरीकरणाच्या गरजा याची पुढच्या पन्नास वर्षाची व्यवस्था आपण करतोय. आणि खऱ्या अर्थानं हे भारतीय जनता पार्टीची व्हिजन आहे, मोदीजींचं व्हिजन आहे, या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यांचं व्हिजन आहे. त्या माध्यमातून रस्ते कॉन्क्रीटचे करणं, गटर करणं, दिवाबत्तीची सोय करणं हे तर कामं होतच राहतील, परंतु या शहराची पुढची औद्योगिकरणाची गरज, वाढत्या नागरिकरणाची गरज लक्षात घेऊन पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या दूरदृष्टीतनं ती योजना पुढच्या काळात अंमलबजावणी तिची होणार आहे. आणि मी तुम्हाला नक्की खात्री देतो, पुढच्या चार पाच वर्षात मुळा धरणाची उंची वाढलेली आपल्याला दिसेल, तिथं पंधरा टी एम सी नवीन आलेलं पाणी आपल्याला दिसेल, ज्या योगे अहिल्यानगर पुढच्या काळात आमची जी खंत आहे की नाशिक, संभाजीनगर, पुणे याच्यात आमचा सँडविच झाला आहे, तर पुढच्या काळात आम्हीही या तिन्ही शहरांची स्पर्धा करू असं शहर आमचं झालेलं असेल. आणि परत एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील तसेच माननीय खासदार आमचे नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून आज आपला बँक ऑफ बडोदा ते गुलमोहर रोड रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरण कामाच्या निमित्ताने आपल्या सर्वांमध्ये आपले शहर जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अनिलजी मोहिते साहेब तसेच माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे, त्याचप्रमाणे मनोज भाऊ दुर्लम, सतीशजी शिंदे, तायगाजी शिंदे, उपस्थित सर्व नगरसेवक आणि विशेष करून सर्व नागरिक ज्यांचा पाठपुरावा असेल, ज्यांचं पाठबळ असेल, ज्यांच्या माध्यमातून या रस्त्याचं काम पूर्ण झालं, त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि जे नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी मी विश्वास देतो की येणाऱ्या काळामध्ये या प्रभागातून देखील जे महायुतीचे उमेदवार असतील, जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील, ते ज्यावेळेस निवडून येतील ते देखील तुमच्याकडे तेवढंच लक्ष देतील, तेवढीच काळजी घेतील जेवढे आम्ही घेत आलेलो आहे. आणि त्यांच्यासोबत आम्ही देखील तुमच्याकडे तेवढेच लक्ष देणार आहोत. म्हणजे तुम्हाला चार आणि चार आठ नगरसेवक असे राहतील असे या ठिकाणी मी विश्वास देतो. आणि
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.